नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज बनवत आहे वाटाण्याची उसळ. सफेद वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्राम वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि सकाळी अर्धा चमचा मीठ घालून तीन शिट्ट्या करून घेतल्या. वाटप बनवण्यासाठी इथे मी एक इंच आलं, दहा लसूण पाकळ्या, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे सुकं खोबरं आणि सात चमचे ताजं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. गरम कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे आणि आलं आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. कांदा घालायचा आहे. कांदा भाजत आला की सुकं खोबरं घालायचं आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं भाजत आलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि फक्त कोथिंबीर सॉफ्ट करून घ्यायची आहे. भाजलेले जिन्नस प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये एक चमचा तेल घालून ताजं खोवलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं लाल झालं की काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व भाजलेले जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटाण्याच्या भाजीसाठी लागणारं वाटप आपलं तयार आहे. कढईमध्ये पाच चमचे तेल घालायचं आहे आणि चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. दीड चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ घातलं आहे. वाटाणे उकडताना अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. वाटून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप आपल्याला इथे घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटप आणि मसाले एकजीव झाल्यानंतर उकडून घेतलेले वाटाणे घालायचे आहेत. छान मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. उकळ आली की टेस्टी अशी सफेद वाटाण्याची उसळ तयार आहे. kokanमध्ये सफेद वाटाण्याची उसळ तांदळाची भाकरी, वडे, आंबोळी याबरोबर खाल्ली जाते. सफेद वाटाण्याची उसळ रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.